नमस्कार मंडळी, मी कांचन वाघ तुमचे सहस्र स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महापरिनिर्वाण दिनानिमित्त उपयुक्त अशा चारोळ्या बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात समानतेचा नियम कायम आहे. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या न्यायदेवतेला, नमन अशा बाबासाहेबांना. मोजता येत नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची, मोजता येत नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची, त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची, त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. शिल्पकार तुम्ही घटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, शिल्पकार तुम्ही घटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. मोजता येत नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची, मोजता येत नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची, त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची, त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची. होता सिंहासारखा बाबा आमचा, नव्हती त्यांना कोणाचीच भीती, अरे होऊन गेली किती वर्ष तरीही आजही बोलावते आम्हाला ती चैत्यभूमीची माती. धन्यवाद.